औन्धच्या यमाईदेवीचं दर्शन घेऊन मराठा आरक्षण लवकरात लवकर मिळावं असं यमाई देवीकडं मराठा योद्धा सोहमजी शिर्के यांनी साकडं घातलं. शिवरायांच्या पालखीचं पूजन केलं आणि शिवरायांची महाआरती केली. मित्रांनो, सध्या माण खटाव तालुक्यामध्ये सोहम शिर्के नामक एक मराठा तरुण पूर्ण तालुक्यामध्ये झंझावाती दौरा करत आहे व या दौऱ्याचाच भाग म्हणून छत्रपती शिवरायांची पालखी व छत्रपती शिवरायांचा रथ घेऊन हा तरुण पूर्ण माण खटाव तालुका पिंजून काढत आहे. या महाआरतीच्या वेळी सर्व भाविक आणि मराठा बांधवांनी सोहमजी शिर्के यांच्या रथाला व छत्रपतींच्या रथाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यमाई देवीच्या नावानं चांगभलं, जय जिजाऊ, जय शिवराय असं म्हणत सोहम शिर्के रथयात्रेसोबत पुढच्या माण खटावच्या दौऱ्यासाठी मार्गस्थ झाले. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. येत्या दहा ऑगस्ट रोजी मराठा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहेत व या दौऱ्यासाठी जास्तीत जास्त मराठा बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी साथ द्यायची आहे, एकजुटी दाखवायची आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा.
महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवराय बांधवांनो, येणाऱ्या दहा तारखेला दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला जरांगे पाटील साहेब आपल्या सातारामध्ये येत आहेत, तर सर्वांनी मोठ्या संख्येने यायचं आहे. आपल्या आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात आहे, तरी सर्वांनी एकजूट दाखवायचे, कारण सत्ताधारी आणि विरोधक मिळून दोघेही आपल्या समाजाचा घात करतायत. म्हणून मराठा समाजाची ताकद दिसली पाहिजे. म्हणून राजधानी सातारा या ठिकाणी मोठ्या संख्येनं सहकुटुंब सहपरिवार त्या दिवशी आपले कामधंदे साईडला सोडून सर्वांनी मोठ्या संख्येने यायचंय, कारण आरक्षणाचा हा लढा आपल्या शेवटच्या टप्प्यात आलाय. या विधानसभेच्या अगोदरच आपण सरकार आणि विरोधक दोघांच्या छातीवरती बसून आपलं हक्काचं ओबीसीतलं पन्नास पर्सेंटच्या आतमधलं आरक्षण आपल्याला मिळवायचं आहे. म्हणून सर्वांना मोठ्या एकजुटीनं आपल्याला सातारा राजधानी येतं मोठ्या संख्येने यायचंय. आता हा भाग ना माझ्यासाठी मी मान खटावसाठी पूर्ण काम करतो, पण हे नवीन आल्यासाठी तो जास्त काय बोलत नाही. फक्त दहा तारीख खूप इम्पॉर्टंट आहे, तर सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या. सकाळी अकरा वाजता रॅली स्टार्ट होणार आहे. आपल्याला मराठा समाजाची एकजूट आणि ताकद दाखवायची, जेणेकरून सरकारने येणाऱ्या विधानसभेच्या अगोदरच आपलं मराठा आरक्षण आपल्या पदरात पाडून दिलं पाहिजे. त्या अनुषंगाने सगळ्यांनी एकजूट दाखवायची. जय शिवराय.